shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नऊ रात्री नऊ दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड कॅमल सुपरफाईन साबुदाणा एक किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. केडगाव येथील देवी मंदिर परिसरात विशेष स्वच्छता मोहीम राबवून परिसर स्वच्छ केला. मंदिराकडे येणाऱ्या रस्त्याची व रस्त्यालगतच्या परिसराची साफसफाई व स्वच्छता करण्यात आली. नवरात्र उत्सवात भाविकांना अडचणी येऊ नये या दृष्टीने देवी मंदिर मार्गावरील नादुरुस्त पथदिवे दुरुस्त करण्याच्या सूचना देण्यात आल्याचे आयुक्त यशवंत डांगे यांनी सांगितलंय. अहिल्यानगर दिल्ली गेट परिसरात पाणीपुरी विक्रेत्यावर दोन इसमांनी दारूच्या नशेत लाकडी दांडक्याने हल्ला करत मारहाण केल्याची घटना आठ वाजेच्या सुमारास घडली. देवेंद्र वीरसिंग कुशवाह असे मारहाण झालेल्या पाणीपुरी विक्रेत्याचं नाव असून त्याने दिलेल्या फिर्यादीवरून आदित्य लहू सकट त्याच्यासोबत असलेल्या अनोळखी विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. छत्रपती संभाजीनगर महामार्गावर पोखर्डी शिवारात भरधाव कंटेनरने दिलेल्या जोरदार धडकेत दुचाकी स्वार युवकाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. कार्तिक बाबासाहेब गायकवाड असे मयत युवकाचं नाव आहे. एमआयडीसी पोलीस ठाण्यात कंटेनर चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. मयत कार्तिकचे वडील बाबासाहेब त्र्यंबक गायकवाड यांनी फिर्याद दिली आहे. कार्तिक दुचाकीवरून पोखर्डी फाटा येथे हॉटेल स्वराज समोर जात असताना मागून भरधाव कंटेनरने त्याला जोराची धडक दिली. धडकेत कार्तिक गंभीर जखमी झाला आणि मृत्यू पावला. अपघातानंतर कंटेनर चालक पसार झाला असल्याचं फिर्यादीत नमूद आहे. महापालिका व पोलिसांनी कारवाई करून झेंडीगेट परिसरातील एकूण सात कत्तलखाने उद्ध्वस्त केले असले तरी या परिसरात गोवंश जनावरांची घरामध्ये कत्तल होत असल्याचं समोर आलंय. कोतवाली पोलिसांनी झेंडीगेट परिसरात कुरेशी मोहल्ला सुभेदार गल्ली येथील एका दुमजली घरामध्ये केलेल्या कारवाईत गोवंश जनावरांची अवैध कत्तल करताना एक जण रंगेहात पकडला, दोन जण पसार झाले.
रयत शिक्षण संस्थेच्या राधाबाई काळे महिला महाविद्यालयातील खेळाडूंनी अहिल्यानगर जिल्हा विभागीय क्रीडा समिती व आर बी एन बी महाविद्यालय श्रीरामपूर आयोजित अंतर्गत महाविद्यालयीन तलवारबाजी स्पर्धेत सांघिक विजेतेपद प्राप्त केलाय. या स्पर्धेत महाविद्यालयाच्या वैष्णवी गोडकळ हिने इप्पी प्रकारात प्रथम, गायत्री नारायण वाकचौरे हिने फाईल प्रकारात प्रथम क्रमांक, सुप्रिया बाबासाहेब लगड हिने इप्पीमध्ये तृतीय व फाईलमध्ये चतुर्थ क्रमांक, सुषमा अण्णा लगड हिने इप्पी या प्रकारात चतुर्थ क्रमांक, दीक्षा हनुमंत चव्हाण हिने सेबर प्रकारात चतुर्थ क्रमांक प्राप्त केला. या बातमीसह इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.